New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरामध्ये गेली अनेक महिने झालं या पुरवठा कार्यालयामध्ये पुरवठा निरीक्षक अधिकारी नाही आहे. हे इचलकरंजी शहर कामगार वर्गाचं शहर, वस्त्रोद्योगाचं शहर असं असल्यामुळं अनेक कामं मध्ये पुरवठा खात्यातली कामं असतील किंवा संजय गांधीच्या ह्याच्यातली कामं असतील, अशा वेळेला इचलकरंजी शहरातल्या पुरवठा कार्यालयामध्ये पुरवठा निरीक्षक अधिकारी असणं हे गरजेचं असताना सुद्धा 9 महिने झालं या कार्यालयामध्ये पुरवठा निरीक्षक अधिकारी नाही आहे. एकीकडं महाराष्ट्राचं शासन शासन आपल्या दारी हा उपक्रम गेले अनेक राज्यभर त्यांनी दाखवा लागलेला आहे. माझ्या त्या राज्यकर्त्यांना म्हणणं आहे की वस्तुस्थिती पाहणं, ग्राउंड लेवलला जाऊन तिथं नेमकी काय घटना आहे काय नाही हे बघणं गरजेचं आहे. कारण आमच्या शहरातला जर विचार केला तर या पुरवठा कार्यालयामध्ये पुरवठा निरीक्षक अधिकारी नाही. पुरवठा अधिकारी म्हणजे वॉर्ड इन्स्पेक्टर 3 असावे लागतात, त्यातली एकच आहेत, क्लार्क एक आहेत. भरती अजिबात नसल्यामुळं अनेक गोरगरिबांना या रेशनच्या कार्डासाठी ससे हेलपाट व्हायला लागलेलं आहे. कार्यालय असून नसल्यासारखी अशी परिस्थिती या इचलकरंजीच्या शहरातल्या पुरवठा कार्यालयामध्ये व्हायला लागलेलं आहे. याची दखल या महाराष्ट्रातल्या जे काय शिंदे सरकार असतील किंवा फडणवीस सरकार असतील किंवा अजित पवार गटातले सरकार असतील, या सरकाराने त्याची दखल घेणं गरजेचं असताना सुद्धा अद्याप त्याची दखल त्यांनी घेतलेलं नाही आहे. दुसरं गंभीर बाब म्हणजे की ह्या लोकवस्तीमध्ये असणारं संजय गांधी कमिटी कार्यालय असल्यानं सुद्धा याही ठिकाणी कर्मचाऱ्यांची संख्या ही अपुरी आहे आणि या अपुऱ्या कर्मचाऱ्यांच्या संख्येमुळं अनेक लोकांना या गांभीर्य प्रश्नाकडं जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष अद्याप देता येत नाही आहे. यांनाही सुद्धा उद्धटपणाची भाषा काही क्लार्क आणि काही कर्मचारी वापरायला लागलेले आहेत. त्याही ठिकाणी 2 स्टॉप वर्किंग असणं गरजेचं आहे. अनेक लोकांना सुद्धा एकीकडे सांगतात की पोस्टातले खाते काढा, त्यानंतर बँकेत खाते काढा, अशा अनेक गोष्टीमुळं या लाभार्थ्यांचं फार मोठं नुकसान व्हायला लागलेलं आहे. एक उदाहरणच द्यायचं म्हटलं की नोव्हेंबरपर्यंत या कमिटीनं या लाभार्थ्यांचं पैसे या खात्यावर जमा केलेले होतं, काही बँकेत केलेलं होतं आणि काही पोस्टात केलेलं होतं. 60,000 लाभार्थी पोस्ट खात्यात आहेत आणि अशा या लाभार्थ्यांना खरं म्हणजे 8,000 10,000 पर्यंतची रक्कम हे या दिवाळीपर्यंत मिळायला पाहिजे होती, ती अद्याप त्यांनी न मिळाल्यामुळं कुठं 4,400 कुठं 5,000 असं तुटपुटची रक्कम या पोस्ट खात्यातनं त्यांच्या खात्यावर वर्ग झालेला आहे. आम्ही जाब विचारायला गेलेला असताना पोस्टातले अधिकारी सांगतात की या संजय गांधीतल्या ऑफिसच्या लोकांची ही चूक आहे आणि इथं विचारलं की पोस्टातल्या खात्यांची चूक आहे. अशा अनेक यांच्या यांच्यातच दुफळी, यांच्या यांच्यातच एकमत नसल्यामुळं ह्या लाभार्थ्यांचं फार मोठं नुकसान व्हायला लागलेलं आहे. 2000 एक उदाहरण सांगायचं म्हटलं की 28/2/2022चं एक प्रकरण आहे. गेली 22 महिने या लाभार्थ्याचं पैसे त्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे होतं, ते खातं पोस्ट खात्यात आहे आणि त्या लाभार्थ्याची रक्कम खऱ्या अर्थानं 25,000 होते, परंतु त्याला मिळतंय किती, 8 ते 9 हजार रुपये रक्कम त्याच्या खात्यावर जमा होते आणि बाकीच्या रकमेसाठी जाब विचारला आल्यावर त्यांनी काय सांगतात की पोस्टात आणि आमच्यात अशा लोकांच्या गोंधळामुळे त्या लाभार्थीची रक्कम त्या रकमेपासनं तो लाभार्थी वंचित व्हायला लागलेला आहे. म्हणून आमचं या सरकारला विनंती आहे. परवा इथं डॉक्टर श्रीकांतराव शिंदे साहेब आलेले होते, त्यावेळेला एक नागरिक म्हणून मी या ठिकाणी जाब विचारणार होतो. या ग्राउंड लेवलला नागरिकांची समस्या काय आहे, या खासदारांनी सुद्धा नागरिकांची समस्या काय आहे हे विचारून त्यावर मार्ग काढणं गरजेचं होतं. परंतु निव्वळ लाभार्थ्यांचं मंजुरी पत्र दिलं, कोणतंही ग्राउंड लेवलला काम न बघता त्यांनी पत्र देऊन कार्यक्रम आटोपता घेतला. म्हणून या सरकारचं खऱ्या अर्थानं गोरगरिबांची ससे हेलपाट होतात, म्हणून या सरकारचं आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. याची जर तात्काळ अंमलबजावणी केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं देतो.